नमस्कार. The millionaire next door हे फक्त एक पुस्तक नाहीये, तर संपत्तीचे एक मोठं रहस्य उलगडणारी किल्ली आहे. आज आपण याच पुस्तकातून जाणून घेणार आहोत की खरे करोडपती दिसतात कसे, त्यांच्या सवयी काय असतात आणि महत्त्वाचं म्हणजे ते शांतपणे एवढी मोठी संपत्ती नक्की कशी उभी करतात. चला सुरुवात करूया.
तर सगळ्यात आधी एक साधा प्रश्न. करोडपती हा शब्द ऐकल्यावर आपल्या डोळ्यासमोर काय उभं राहतं? जरा विचार करा. कदाचित डावीकडच्या चित्रासारखं काहीतरी, महागडी गाडी, मोठा बंगला, एकदम चकचकीत आयुष्य, नाही का? पण गंमत अशी आहे की ह्या पुस्तकातील संशोधनाने हे चित्र पूर्णपणे पुसून टाकले. सत्य तर उजवीकडच्या चित्रासारखं आहे. एक सामान्य घर, जुनी पण व्यवस्थित चालणारी गाडी आणि अगदी साधी राहणी. हा साधा वाटणारा फरकच संपत्तीच्या प्रवासातलं पहिलं आणि सर्वात मोठं रहस्य आहे.
आणि म्हणूनच या पुस्तकाचे लेखक thomas j Stanley म्हणतात, संपत्ती ही तुमच्या वागण्यातून, तुमच्या सवयींमधून तयार होते, दिखावा करून नाही. आणि खरं तर हाच या संपूर्ण विश्लेषणाचा गाभा आहे. संपत्ती हा सवयींचा खेळ आहे, देखाव्याचा नाही.
चला तर मग पहिल्या टप्प्याकडे वळूया, काटकसरीचा पाया. याला आपण फायनान्शियल डिफेन्स किंवा आर्थिक संरक्षण म्हणू शकतो. इथे आपण त्या सवयी बघणार आहोत ज्या आपलं भांडवल केवळ वाचवत नाहीत, तर ते वाढवण्यासाठी एक मजबूत पाया तयार करतात. सगळ्यात आधी एक खूप महत्त्वाचा फरक समजून घेऊया, उत्पन्न आणि संपत्ती. बघा, उत्पन्न म्हणजे काय, तर आपल्या बँक खात्यात येणारा पगार. तो वाहत्या पाण्यासारखा असतो, येतो आणि जातो. पण संपत्ती म्हणजे काय, तर ते साठवलेलं आणि वेळोवेळी वाढवलेलं पाणी आहे, जे आपल्यासाठी काम करतो, आपल्याला सुरक्षित ठेवतो.
हे सूत्र तर अगदी मनात कोरून ठेवा. उत्पन्न आणि संपत्ती या दोन पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत. जास्त उत्पन्न म्हणजे जास्त संपत्ती असं अजिबात नाही. हीच ती सर्वात मोठी आर्थिक चूक आहे जी अनेक लोक करतात.
आता हे चित्र बघा. कल्पना करा, इथे दोन मित्र आहेत. दोघांचा पगार अगदी सारखा आहे. पहिला मित्र फक्त पाच टक्के बचत करतो, तर दुसरा मित्र काटेकोरपणे तीस टक्के रक्कम बाजूला ठेवतो. फक्त दहा वर्षात काय होतं पहा. त्यांच्या संपत्तीमध्ये जमीन आसमानाचा फरक पडतो. हीच आहे सवयींची ताकद.
श्रीमंत होण्याच्या मार्गावरचा सगळ्यात मोठा स्पीड ब्रेकर कोणता असेल, तर तो आहे लाईफस्टाईल इन्फ्लेशन. आता हे काय आहे? हा एक सापळा आहे. म्हणजे पगार वाढला की लगेच खर्च वाढवणं, मोठी गाडी घेणं, महागडं घर घेणं. यामुळे होतं काय की कितीही कमावलं तरी महिन्याच्या शेवटी परिस्थिती तीच राहते. आपण आर्थिक स्वातंत्र्यापासून लांबत जातो.
मग ह्या सापळ्यातून बाहेर कसं पडायचं? एक सोपा सुवर्ण नियम आहे. जेव्हा पगार वाढ होईल तेव्हा त्या वाढलेल्या रकमेतला पहिला हिस्सा गुंतवणुकीसाठी बाजूला काढा. आधी स्वतःच्या भविष्याला पगार द्या आणि मग बाकीच्या खर्चाचा विचार करा. हा एक छोटासा बदल आपलं आर्थिक भविष्य पूर्णपणे बदलू शकतो.
ओके, तर डिफेन्स तर मजबूत झाला. आता आक्रमणाकडे वळूया.
दुसऱ्या भागात आपण बघणार आहोत संपत्ती निर्माण करणारं इंजिन, म्हणजे त्या स्ट्रॅटेजीज ज्या वापरून करोडपती आपली संपत्ती वेगाने वाढवतात. यालाच आपण म्हणूया फायनान्शियल ऑफेन्स किंवा आर्थिक आक्रमण.
संशोधनातून एक आश्चर्यकारक गोष्ट समोर आली आहे, ती म्हणजे बहुतेक करोडपती हे मोठ्या कंपन्यांमध्ये काम करणारे उच्च पगारी कर्मचारी नसतात, तर ते आपल्या आसपासचे लहान मोठे व्यावसायिक असतात. का? कारण व्यवसाय त्यांना उत्पन्नावर नियंत्रण देतो आणि मालमत्ता तयार करण्याची संधी देतो, जी नोकरीत सहसा मिळत नाही.
त्यांची खरेदी करण्याची पद्धतही आपल्यापेक्षा खूप वेगळी असते. बघा, सामान्यपणे विचार केला जातो की ही वस्तू घेतल्यावर लोकांना काय वाटेल, पण एक खरा संपत्ती निर्माण करणारा माणूस विचार करतो की या वस्तूची किंमत आणि गुणवत्ता योग्य आहे का, ती माझ्यासाठी खरंच उपयुक्त आहे का? त्यांचा संपूर्ण भर प्रतिष्ठेपेक्षा मूल्यावर असतो. हेच त्यांचं खरेदीचं सूत्र आहे. स्टेटसपेक्षा व्हॅल्यूला जास्त महत्त्व द्या. ही एक सवय अनावश्यक खर्च टाळते आणि बचत तर वाढवतेच वाढवते. गुंतवणुकीच्या बाबतीतही ते ससा आणि कासवाच्या गोष्टीतल्या कासवासारखे असतात. झटपट श्रीमंत करणाऱ्या योजना, आकर्षक परतावा याच्यामागे ते धावत नाहीत. त्यांचा विश्वास सातत्यपूर्ण आणि दीर्घकालीन गुंतवणुकीवर असतो, कारण त्यांना एक गोष्ट पक्की माहीत आहे की हळू आणि स्थिर गुंतवणूकच शेवटी शर्यत जिंकते. खरं तर त्यांची संपत्ती निर्माण करण्याची पद्धत आपल्याला कदाचित कंटाळवाणी वाटू शकते. नियमित बचत करणं, सातत्यपूर्ण गुंतवणूक, खर्चावर नियंत्रण. पण याच बोरिंग सवयी प्रचंड शक्तिशाली आहेत. आतापर्यंत आपण सवयी आणि स्ट्रॅटेजीज पाहिल्या, पण ह्या सगळ्याच्या मुळाशी आहे त्यांची मानसिकता. चला, आता तिसऱ्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया आणि समजून घेऊया की करोडपती विचार कसा करतात. त्यांच्या नियोजनात एक मोठा फरक स्पष्ट दिसतो. जिथे सामान्य लोक पुढच्या काही महिन्यांचा किंवा वर्षाचा विचार करतात, तिथे खरे करोडपती किमान पुढच्या दहा वर्षांचं नियोजन करतात. हा जो दीर्घकालीन दृष्टिकोन आहे, तोच त्यांना इतरांपेक्षा खूप पुढे ठेवतो. हे वाक्य अगदी लक्षात ठेवा. संपत्ती निर्माण करणे ही एक मॅरेथॉन आहे, शंभर मीटरची स्प्रिंट नाही. यात संयम आणि सातत्य हेच आपले सर्वात मोठे मित्र आहेत आणि म्हणूनच ते झटपट श्रीमंत व्हा सारख्या योजनांपासून चार हात लांब राहतात. ते पगाराच्या आकड्यापेक्षा नेटवर्थ म्हणजेच निव्वळ मालमत्तेवर जास्त लक्ष ठेवतात. नेटवर्थ म्हणजे काय, तर आपली एकूण मालमत्ता वजा आपली एकूण देणी. आर्थिक प्रगती मोजण्याचा हाच खरा आणि योग्य मापदंड आहे. त्यांच्या संपूर्ण प्रवासाचं सार या एका वाक्यात आहे. त्यांचा उद्देश लोकांना दाखवणं नसतो, तर स्वतःसाठी आर्थिक स्वातंत्र्य मिळवणं हा असतो. आणि म्हणूनच दिखाव्याच्या संपत्तीवर शांतपणे कमवलेली संपत्ती नेहमीच जिंकते.
ओके, तर या संपूर्ण विश्लेषणातून आपण काय शिकलो? तीन एकदम सोप्या गोष्टी. पहिलं, खरे करोडपती नेहमी आपल्या कमाईपेक्षा कमी खर्चात जगतात. दुसरं, ते लाईफस्टाईल वाढवण्याच्या सापळ्यात न अडकता सातत्याने गुंतवणूक करतात. आणि तिसरं, ते पगारावर नाही तर आपल्या नेटवर्थवर लक्ष केंद्रित करून शांतपणे दीर्घकाळासाठी संपत्ती निर्माण करतात.
चला तर, आता या ज्ञानाला कृतीत आणण्याची वेळ आली आहे. हे एक छोटंसं सात दिवसांचं चॅलेंज आहे. या आठवड्यात आपली नेटवर्थ किती आहे ते मोजा. चोवीस तास प्रत्येक खर्चाची नोंद ठेवा. एक अनावश्यक खर्च टाळा. गुंतवणूक ऑटोमेट करा आणि पुढच्या दहा वर्षांचं ध्येय लिहून काढा. आजच सुरुवात करा.
तर संपत्तीचा हा संपूर्ण आराखडा पाहिल्यानंतर या मार्गावर आपलं पहिलं शांत पाऊल कोणतं असेल यावर नक्की विचार करा. कारण योग्य दिशेने टाकलेलं एक लहानसं पाऊलही खूप महत्त्वाचं असतं.